हाय हॅलो नमस्ते यूट्यूब फॅमिली. आज आपण दीड इंचाची जे चंद्रकोर असते ते बनवणार आहोत. प्रॉपर मेजरमेंट घेणार आहोत. इथं मी मेजरमेंटसाठी घेतलेले आहे, मेजर टेप घेतलेला आहे आणि स्किल पण घेतलेले आहे. आवाज थोडा माझा बसलेला आहे, समजून घ्या. तर इथं मी बघू शकता तुम्ही अर्धा अर्धा इंच असतं ते प्रॉपर मी तुम्हाला सांगत आहे की दीडच इंच घ्यायचं आहे आपल्याला. दीड इंचाची चंद्रकोर खूप सुंदर बनते. जे आपण ब्लाऊजच्या बाजूवरती छोट्या छोट्या चंद्रकोर बनवतो त्यासाठी हे मेजरमेंट खूप छान आहे. दीड इंचाचं खूप सुंदर बनतात मेजरमेंटने बनवल्यावर. तर इथं बघू शकता दीड इंचावर मी मार्किंग करून घेत आहे. तुम्ही हे दीड इंच घेऊ शकता जे प्रॉपर चंद्रकोर बनते. तर बघू शकता व्यवस्थित मी पेन्शन पेन्सिल जे आहे त्याने व्यवस्थित मी ड्रॉ करून घेत आहे. तर आपण बराबर आर दीड इंचाचा अर्धा पाऊण इंच होतो, तर पाऊण इंचावर आपण मार्किंग करून घेतलेले आहे मिडलमध्ये. तसंच आपण खाली अर्धा इंच घेणार आहोत चंद्रकोर बनवण्यासाठी. अर्धा इंचावर व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचे आहे. अर्धा सेंटीमीटर वरच्या साईडला पेन्सिल आपण बघा घेतलेले आहे. पेन्सिलने व्यवस्थित अर्धा सेंटीमीटर वरच्या साईडला चंद्रकोरचा व्यवस्थित शेप देण्यासाठी वरच्या साईडला आपण अर्धा सेंटीमीटर घेऊन चंद्रकोरचा शेप देणार आहोत. खूप बघा छान दिसते हे चंद्रकोर. दीड इंचाची परफेक्ट मेजरमेंट आहे ब्लाऊजच्या बाजूवर बनवण्यासाठी. तर इथं मी व्यवस्थित बघून घेत आहे की मार्किंग कमी जास्त ना हो, त्याच्यासाठी मी इथं दीड इंचाची लाईन करून घेत आहे, ज्याकरून आपल्याला चंद्रकोरला खाली लाईन द्यायची आहे. आणि खालच्या साईडला आपण एक टू एम एमचा गोल्डन मोती लावणार आहोत, त्यासाठी पण मी मार्किंग करून घेतलेले आहे. तर बघू शकता इथं चंद्रकोरचे आपले मार्किंग व्यवस्थित झालेले आहे. ड्रॉ डार्क करून घेत आहे मी इथं की वर्क करताना प्रॉब्लेम नाही यावा. तर खूप सुंदर असा ह्याचा शेप आलेला आहे. तुम्ही पण बनवू शकता. अशी एक पेपरवर जरी मार्किंग करून घेतलं किंवा बटर पेपर असतो त्याच्यावरती जरी घेतलं मार्किंग करून तरी तुम्ही ते बनवू शकता.
तर आता आपण घेतलेला आहे इथं जरी थ्रेड घेतलेला आहे चेन टिच करण्यासाठी आउटलाईनला. जरी थ्रेडचे निडल घेतलेले आहे. इथं टू एम एमचा खालच्या साईडला मी एक मोती लावणार आहे, त्यासाठी टू एम एमचा मोती घेतलेला आहे गोल्डन कलरचा. त्याच्यानंतर इथं पूर्ण मी चंद्रकोर शुगर बीट्सने बनवणार आहे. तर इथं मी घेतलेले आहेत शुगर बीट्स. तर आता आपण इथं जे आपला जरी थ्रेड आहे त्याला मी नॉट दिलेले आहे आणि आता आपण चेन टिच करायला चालू करणार आहोत. तर इथं आपण पूर्ण चेन टिच बनवून घेणार आहोत. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. तर इथं आपण खूप छान असे छोटे छोटे चेन टिच करून घेणार आहोत. तर पूर्ण आपण चेन टिच करून घेतल्याच्या नंतर इथं आपण शुगर बीट्सने बनवणार आहोत पूर्ण चंद्रकोर. तर तुम्ही इथं जरदोशी पण यूज करू शकता चंद्रकोरला आणि कट बीट्स पण यूज करू शकता. तुम्हाला मी पहिल्या बी चंद्रकोर जे बनवलेलं आहे त्याच्यात सांगितलेलं आहे की तुम्ही कुठलेही बीट्स यूज करू शकता चंद्रकोरला. कलरफुल शुगर बीट्स पण येतात, ते पण यूज करू शकता तुम्ही. आणि खूप छान दिसते हे चंद्रकोर, बघू शकता तुम्ही ह्याचा शेप व्यवस्थित आलेला आहे. तर आता आपण जरी थ्रेड कट करून घेतलेला आहे कटरने. आता इथं मी घेतलेला आहे तर पॉलिस्टर गोल्डन थ्रेड घेतलेला आहे आणि शुगर बीट्स घेतलेले आहेत. तर पूर्ण आपण शुगर बीट्सनेच बनवणार आहोत चंद्रकोर, ज्याकरून खूप सुंदर दिसते चंद्रकोरचं शुगर बीट्सने. जेवढे शुगर बीट्स बसतील तेवढेच बसवायचे आहेत, ओव्हरलोड करायचा नाही आहे. आणि पटापट बनते चंद्रकोर, दहा मिनटा पंधरा मिनटामध्ये बनवून जाते एक चंद्रकोर. तर तुम्ही हे ट्राय करा चंद्रकोर बनवायला. तुम्हाला पण बनवल्याच्या नंतर कशी चंद्रकोर वाटली हे पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथं मी व्यवस्थित तुम्हाला दाखवत आहे की दोन दोनच शुगर बीट्स टाकून मी वर्क करत आहे. तुम्हाला पण दोन दोन शुगर बीट्स टाकून हे वर्क करायचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगत असते की दोनच शुगर बीट्स टाकायचे आहेत, ज्याकरून आपला वर्क खूप सुंदर दिसतो, गॅप पडत नाही आहे बीट्समध्ये.
तर इथं मी पूर्ण शुगर बीट्स टाकून घेते. तुम्ही बघत राहा व्हिडिओ, ज्याकरून तुम्हाला समजेल की मी इथं चंद्रकोर कशी बनवलेली आहे. इथं पॉईंट पॉईंट जसे कॉर्नर असतात चंद्रकोरचे, तर चंद्रकोरला जेव्हा आपण कॉर्नरला जातो तेव्हा रिटर्न धागा कसा घ्यायचा, रिटर्न धागा घेऊन शुगर बीट्स कसे टाकायचे हे मी प्रॉपर दाखवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ह्या छोट्या छोट्या टिप्सच तुम्हाला आरी वर्क करताना व्यवस्थित तुम्हाला आरी वर्क करायला म्हणजे इझिली तुम्ही करू शकता. याच्यासाठी हे टिप्स खूप उपयोगी पडतात जेव्हा तुम्ही वर्क करता. तर इथे मी बार धागा रिटर्न घेऊन शुगर बीट्स टाकत आहे, बघू शकता तुम्ही, ज्याकडून आपला शेप खराब नाही होणार. ओव्हरलोड करू नका शुगर बीट्स, जेवढे बसतील तेवढेच बसवा. तर आपलं हे बेस ॲडव्हान्स चालू आहे. ज्यांना कोणाला बेसिकचे व्हिडिओ बघायचे असतील त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही ते जाऊन बघू शकता आपल्या चॅनलवर. ॲडव्हान्सचे पण व्हिडिओ आता भरपूर अपलोड केलेले आहेत. तुम्ही आपली I D check करा ज्यां जे नवीन असतील, आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, ज्याकरून तुम्हाला आपले नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर आपलं हे ॲडव्हान्स चालू आहे, याच्यानंतर आपण प्रोफेशनल क्लासही घेणार आहोत. तर इथं बघू शकता तुम्ही, खूप छान चंद्रकोरला शेप येत आहे. जसे जसे चंद्रकोर बने बनेल तसं तसं सुंदर दिसायला लागते ते. मी तुम्हाला जसं सांगितलेलं आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये की आरी वर्कमध्ये फिनिशिंग खूप इम्पॉर्टंट आहे. प्रॅक्टिस करत राहा. तुम्हाला जरी व्हिडिओ बघून जरी नाही आलं लवकर तरी प्रॅक्टिस केल्याने वर्क खूप सुंदर होतो. तर प्रॅक्टिस नक्की करत राहा.
तुम्ही माझ्या इंस्टाग्राम I डीला पण फॉलो करा, तिथं पण मी व्हिडिओ टाकत असते. इंस्टाग्राम I डीला फॉलो केल्याच्यानंतर तुम्हाला पण शॉर्ट व्हिडिओ बघायला भेटतील, तर नक्की फॉलो करा माझ्या इंस्टाग्राम I डीला. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये लिंक दिलेले आहे मी इंस्टाग्रामची, नक्की चेक करा. तर इथं आपली चंद्रकोर कंप्लीट होत आलेले आहे. तर इथं आता जे बीट्स आहेत आपण व्यवस्थित टाकून घेणार आहोत आणि नॉट देऊन इथं चंद्रकोर कंप्लीट करून घेणार आहोत. तर इथं आपली चंद्रकोर कंप्लीट झालेलं आहे. तर जे आपण खालच्या साईडला लाईन दिली होती चंद्रकोरच्या, तिथं आपण शुगर बीट्सने व्यवस्थित वर्क करून घेणार आहोत. बघू शकता इथं मी बनवून घेत आहे शुगर बीट्सने. तुम्हाला जर काहीही वर्कमध्ये कन्फ्युजन असेल किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटत असेल वर्क करताना, मटेरियलबद्दल काय तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. तुम्हाला वर्क करताना कुठलाही प्रॉब्लेम वाटला तर तुम्ही मला मॅसेज करून विचारू शकता, तुम्हाला नक्की रिप्लाय येईल.
तर बघू शकता इथं आपली मिनी चंद्रकोर छोटीशी खूप सुंदर दिसत आहे. इथं आपली चंद्रकोरची लाईन कंप्लीट झालेली आहे आणि आपण इथं नॉट मारून घेत आहोत. तर इथं मी घेतलेला आहे एक टू एम एमचा मोती, बघू शकता. इथं सिंगल मोती आपण जसं पॅक करतो, मी पहिलं तुम्हाला बेसिकच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, शिकवलेलं आहे. तसंच आपण इथं आता धागा वरती काढून घेणार आहोत, बघू शकता. आणि सिंगल मणी इथं आपण पॅक करणार आहोत. तर इथं आपली चंद्रकोर कंप्लीट होत आहे. इथं मी तुम्हाला पहिलं बोललेले की माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, हा नक्की करा, ज्याकरून व्हिडिओ बघायला भेटतील. आजची चंद्रकोर तुम्हाला कशी वाटली ते पण नक्की सांगा आणि ट्राय नक्की करा आणि सांगा मला कशी बनते.